गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखले का मला? होय, मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या व्यक्तीशी माझे लग्न झाले व माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले झाले. व मला हळूहळू कळायला लागले की ज्या व्यक्तीशी माझे लग्न झाले आहे ते कुणी साधारण व्यक्ती नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरठा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष, उच्च नीच असा खूप भेदभाव होता. पण त्या सगळ्यांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच ध्यास हे खूळ ज्योतिबांच्या मनात होते. आणि एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because woman educated, we house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, Mister Phule, so bad. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊनच आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एके बे, बे दुणे चार, हाच ध्यास. मग मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यही रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय, 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली व मी भारतातील पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिकाही झाली. शेरपटासारखं जगलास तर काम तमाम होईल, शेरपटासारखं जगलास तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलास तर नाव होईल. काळं खडतर होतं, पण आम्ही देखील शिवरायांच्या मावळ प्रांतातील वंशज होतो. माघार घेणे हे आमच्या रक्तात नव्हते, पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेपुरी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कुठला धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हो हा धर्म? माणसासाठी धर्म असतो की धर्मासाठी माणूस? मी शाळेत जात असताना माझ्या अंगावरती चिखल फेकला तरी मी सहन केले, माझ्या अंगावरती शेण फेकले तरी मी सहन केले, तर काही जण माझ्या अंगावरती थुंकले तरी मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक धतिंगळ माझ्यासमोर येऊन म्हणतो कसा, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्रिय आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला हे माहीत नसावं की आम्ही देखील ज्योतिराव पैलवानाच्याच पत्नी आहोत. अशी का त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस तर थोबाड फुटलंय, जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच्याच बळी पडत आली आहे.
ती सती जाण्याची जी प्रथा होती, ती सती प्रथा ही आम्ही बंद केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला दत्तक घेतले. त्याचे नाव होते यशवंत. आम्ही त्याला वाढवले, त्याला शिकवले आणि डॉक्टरही बनवले. त्यानंतर पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ होऊन लोक धडाधड पडू लागले. मग आम्ही यशवंतला सांगून हॉस्पिटल उभारले. आम्ही दिवस रात्र त्या रुग्णांची सेवा करत होतो. पण हा रोग संसर्गजन्य होता, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणारच होता. पण आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. जर याचसाठी जर मरण पत्करावं लागेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. मी सावित्रीची सावित्रीबाई फुले झाले. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. मला आनंद होत होता की मुली शिकत होते, प्रत्येक क्षेत्रात मुलांच्या बरोबरीने काम करत आहे. पण एका गोष्टीचे मला खूप वाईट वाटते की काही मुलींना या जगात येण्या अगोदरच मारून टाकले जाते. मला तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की त्या मुलींना या जगात येऊ द्या, हे सुंदर जग पाहू द्या, त्यांना खेळू द्या, बागडू द्या आणि खूप खूप शिकू द्या. मुलगा वंशाचा दिवा आहे तर मुलगी त्या दिव्याची वात आहे. मुलगा वंशाचा दिवा आहे तर मुलगी त्या दिव्याची वात आहे. लक्षात ठेवा, फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? जर मुलीच नाही राहिल्या तर मुलं कुठून येणार? तुमच्या वंशाचा दिवा कुठून येणार? फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? अंश काट कर तुम अपना वंश कहाँ से बढ़ाओगे? खरंच आपल्या समाजातील स्त्रियांना फक्त वाचवलेच नाही पाहिजे, तर त्यांना शिकवले पाहिजे, त्यांना घडवले पाहिजे, त्यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार पूर्णपणे थांबवला पाहिजे. तेव्हा कुठे आपला देश शिक्षित व प्रशिक्षित होईल. पण आजच्या स्त्रिया खूप हुशार झाल्या आहेत. त्या स्वतःची प्रगती स्वतःच करत आहे. कोणीतरी म्हणले आहे ना, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेटून पुढे जातो. तशाच काही आजच्या स्त्रिया आहेत. म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. आणि इतके अनर्थ, आणि इतके अनर्थ फक्त एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि आपल्या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा, कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि आपल्या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.